पप्पा, तुम्ही एक कविता सादर करून दाखवा मला.
नक्कीच मित्रांनो, चाहूल पावसाची ही कविता पाऊस पडण्यापूर्वीच सादर करायला पाहिजे होती, पर ती सादर करता करता आली नाही. ती आता सादर करतोय. कविता आहे चाहूल पावसाची. लिंबोळ्या पिकतील, ढग गर्भवती होतील. इकडं तासून शेवटून बिया भरण्यासाठी बळीराजा सावकारापुढे हात पसरेल. शेतातील धसकटे वेचली जातील, व्यवस्थेतील मात्र तसेच राहतील. ढगांना काजळ लावलं जाईल, ढगांना काजळ लावलं जाईल. काळी माती बाळातीन होईल, शिवारांना हिरवं मिसरूट फुटेल, नदी नाल्यांना पाना फुटेल. झाडे वेली जवानीत येतील, झाडे वेली जवानीत येतील, गावची घाण धुवून जाईल. मातीत अत्तराचा वास शिपडला जाईल. गणवेशासाठी दुकानापुढं गर्दी होईल. गरिबाची लेकरं अर्ध्या किमतीत पुस्तकं घेतील. शाळेपुढे डव साचतील, डवावर बुडबुडे येतील, तेही फुटतील पक्ष फुटल्यासारखा. माय ओटी बांधेल कमरेला, माय ओटी बांधेल कमरेला, बाप चाड्यावर मूठ ठेवेल, बैलाच्या पाठीवर फटके पडतील. संध्याकाळी शाबासकी व पेंड मिळेल. चिखलातून पायाला काटा रुतेल. काळी माती मिरकिड्याची टिकली लाभेल. जगाचं पोट शिवणारी तिपन शिलाई मारेल. तिपणीच्या नळ्यातून अधूनमधून नशीब बेरलं जाईल. काळ्या मातीचं कपाळ पुसण्याचा प्रयत्न अतिवृष्टी अधूनमधून करेल. छप्पर गळेल, माय ताटवाटी ठेवेल त्याखाली. भिजलेली चूल फुकेल माय भुकेल्या लेकरांसाठी, भुकेल्या लेकरांसाठी. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, पप्पांनी खूपच चांगली कविता कमीत कमीत वेळात सादर करून दाखवलेली आहे. धन्यवाद.